नमस्कार, मी राजशेखर बुरकुले, वीरशैव व्हिजन या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आहे. ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांचं मंदिर आणि विष्णुघाट लक्ष्मी मार्केट समोर त्या परिसरात सुलभ शौचालय आहे. त्या शौचालय आणि त्याचबरोबर तिथे कचराकुंडी आहे. भाजी मार्केटमधले विक्रेते तिथं भाजी सडका माल आणून टाकतात आणि तिथे जनावरं येतात, ते सुद्धा मलमूत्र विसर्जन करतात. त्यामुळं तो परिसर घाणीचं साम्राज्य बनलेलं आहे आणि तिथे दुर्गंधी सुटती आहे त्यामुळं आम्ही आज मनपा आयुक्त श्री रवी पवारसाहेब यांच्याकडे निवेदन दिलं की तेथील शौचालय त्यांनी त्वरित हटवावं आणि त्याचबरोबर तिथले कचराकुंडी काढून तो परिसर स्वच्छ ठेवावा, जेणेकरून विष्णुघाटाचा जो प्रवेशद्वार आहे तो खुला करून तिथल्या भाविकांना त्या मार्गे येण्यास सोयीचं होईल आणि त्याद्वारे सिद्धरामेश्वर मंदिराचा परिसर, तलाव याचं पावित्र्य आणि सौंदर्यही अबाधित राहील. या हेतूनं आम्ही आज आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी पवार साहेबांनी आम्हाला सांगितलं, ज्याप्रमाणे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली त्याप्रमाणे आगामी काळात आणखीन आम्ही शौचालयांचा स्वच्छता मोहीम राबवणार आहोत आणि त्या माध्यमातून ते शौचालय हटवण्यामागचं काय करता येईल का ते आम्ही पाहू, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं.